रसिक मित्र हो, नमस्कार. मी आता आपल्याला एक कविता ऐकवणार आहे. कवी आहेत रवींद्र मोहिनीराज पाठक. तू जाताना पोरी हे कवितेचे शीर्षक आहे. तू जाताना पोरी. लेक सासरी जाताना अश्रू ढळू लागतात. लेक सासरी जाताना अश्रू ढळू लागतात. आठवणींची एक एक पानं वृक्षावरून गळू लागतात. आठवणींची एक एक पानं वृक्षावरून गळू लागतात. फुलांचा गंध जणू फुलाला सोडून जातो, असाच एखादा मेघ जसा अवचित बरसून जातो. फुलाचा गंध जणू फुलाला सोडून जातो, असाच एखादा मेघ जसा अवचित बरसून जातो. गाईच्या डोळ्यातली माया आईच्या डोळ्यात असते. गाईच्या डोळ्यातली माया आईच्या डोळ्यात असते. गाभ्यातून दुरावण्याचे दुःख पोटच्या पोरीला असते. गाभ्यातून दुरावण्याचे दुःख पोटच्या पोरीला असते. वाघाच्या छातीचा बाप हरिण झालेला असतो. वाघाच्या छातीचा बाप हरिण झालेला असतो. एरवी छळणारा भाऊ मूकपणे रडत असतो. पावसाची एक सर आली आणि गेली. पावसाची एक सर आली आणि गेली. आभाळातले इंद्रधनुष्य अजूनही कायम आहे. जमीन तर केव्हाच वाळली. जमीन तर केव्हाच वाळली. गवतावरची ओल अजूनही कायम आहे. गवतावरची ओल अजूनही कायम आहे. तुझा निरोपाचा हलणारा हात, तुझा निरोपाचा हलणारा हात मला काय काय बरं सांगत होता. तुला घेतलेला जत्रेतला फुगा की तू घातलेला फुलाफुलांचा झगा. तुला घेतलेला जत्रेतला फुगा की तुला घातलेला फुलाफुलांचा झगा. तुला भरवलेला घास पहिला की तुला शाळेत पाठवलेला दिवस पहिला. पाखरासारखी नाचलीस पोरी अंगणात. पाखरासारखी नाचलीस पोरी अंगणात आणि पाखरासारखी उडूनही चाललीस.
तुझ्या आठवणींशिवाय राहवतही नाही, तुझ्या आठवणींशिवाय राहवतही नाही, आज त्या अंगणाकडं पाहवतही नाही. भावनांना शब्द सापडेनासे झाले, भावनांना शब्द सापडेनासे झाले की डोळे भरून येऊ लागतात. लेक सासरी जाताना असेच अश्रू ढवळू लागतात, जाताना असेच अश्रू ढवळू लागतात. आठवणींची एक एक पानं वृक्षावरून गळू लागतात, आठवणींची एक एक पानं वृक्षावरून गळू लागतात, वृक्षावरून गळू लागतात. तू जाताना पोरी ही काव्यरचना आत्ताच आपण ऐकलीत. कवी रवींद्र मोहिनीराज पाठक. काव्यरसिक श्रोते हो, आता पुरातन वृक्षास ही कविता सादर करतोय. कवी रवींद्र मोहिनीराज पाठक. पुरातन वृक्षास. हे खोड जुने वठलेले, हे खोड जुने वठलेले अन ढासळलेला पार, आत्मा हरवून बसलेली ती ग्रीष्मातील सुन्न दुपार, आत्मा हरवून बसलेली ती ग्रीष्मातील सुन्न दुपार. होता ऐन बहरात जेव्हा तो वटवृक्ष पुराणा, होता ऐन बहरात जेव्हा तो वटवृक्ष पुराणा, सावलीस थांबत होता तो सोनपर्यांचा मेणा, सावलीस थांबत होता तो सोनपर्यांचा मेणा. पांथस्थ वाटेवरचे अन कुणी प्रवासी श्रांत थकलेले, पांथस्थ वाटेवरचे अन कुणी प्रवासी श्रांत थकलेले, त्या शीतल छायेखाली शांतवून पुढे गेलेले, त्या शीतल छायेखाली शांतवून पुढे गेलेले. ऋतू कित्येक श्रावणांचे रंगले अंगांगावरती, ऋतू कित्येक श्रावणांचे रंगले अंगांगावरती, आठवणी कोमल हळव्या जपलेल्या बुंध्यावरती, आठवणी कोमल हळव्या जपलेल्या बुंध्यावरती. पारावर होती तेव्हा कोमल पावलांची नक्षी, पारावर होती तेव्हा कोमल पावलांची नक्षी, पाना पाना गणिक जेव्हा होते निवाऱ्यास पक्षी, पाना पाना गणिक जेव्हा होते निवाऱ्यास पक्षी.
भारदस्त त्या वडास होता ओहोळ एक साथीला. भारदस्त त्या वडास होता ओहोळ एक साथीला. हिरवाईची जादू होती अन पारंब्या मस्तीला. हिरवाईची जादू होती अन पारंब्या मस्तीला. कालौघामधी परी गेला वठुनी तो हिरव्या साम्राज्याचा धनी. कालौघामधी परी गेला वठुनी तो हिरव्या साम्राज्याचा धनी. ओहोळही तो सुकून गेला अन ढासळला पारही. ओहोळही तो सुकून गेला अन ढासळला पारही. देण्यासाठी नुरले काही, देण्यासाठी नुरले काही, आता न ये कुणी साथीला. देण्यासाठी नुरले काही, आता न ये कुणी साथीला. हा जीर्ण पुरातन वृक्ष, हा जीर्ण पुरातन वृक्ष सुन्न दुपार झेलीत बसला, सुन्न दुपार झेलीत बसला. पुरातन वृक्षास ही काव्यरचना आपण ऐकलीत. कवी रवींद्र मोहिनीराज पाठक. भ्रमणध्वनी 9822735942, 9822735942. सादरीकरण दत्ता सरदेशमुख. 8329730186.